नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सारिकाच्या मैत्रिणीला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी सत्या आणि मीराने डाव टाकलेला असतो. आता सत्या आणि मीरा सारिकाच्या मैत्रिणीच्या घरी आलेले असतात. दोघेही आता बेल वाजवतात. त्याच वेळेस आता लगेच आतमध्ये सारिकाची मैत्रीण म्हणू लागते, बहुतेक पंकज आणि त्याची बायको पुन्हा आले वाटतं, बघतेच मी आता त्यांच्याकडे, असे म्हणत ती पटकन आता दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता दरवाजात कोणीच नसतं. आता ती आजूबाजूला इकडे तिकडे बघू लागते, पण तिला कोणीच दिसत नाही. तेव्हा लगेच आता ती पुन्हा आतमध्ये जाणार, तेच तिच्या पायाला एक लेटर लागतो. आता ते लेटर बघताच ती पटकन उचलते आणि उघडून बघते. अरे बापरे, त्या लेटरमध्ये आता मात्र 4 करोडची सारिकाला लॉटरीच लागलेली असते. म्हणजे ते सरकारी लेटर असतं आणि सारिकाची सांगलीत जागा आहे म्हणून ती जागा आता सरकार वापरणार म्हणून सेक्शन म्हणून तिला 4 करोड रुपये दिले जाणार होते. आता हे लेटर बघता सारिकाची मैत्रीण असली कसली आनंदी झाली असते, कारण माझ्यामुळे सारिकाला आता 4 करोड भेटणार, ते फक्त माझ्यामुळे. त्यामुळे 10% तर मी तिच्याकडनं घेऊच शकते. मला पटकन सारिकाला हे कळवावं लागेल, असे म्हणत तिला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस दरवाजातनं सत्या आणि मीरा हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पोरगी फसली, पैसा बघून भुलली. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मग ॲडव्होकेट मीराची कमाल ही, बघाच अजून काय काय होतंय ते. त्यावर सत्य म्हणू लागतं, एक नंबर भारी आहे धूमकेतू, तुझे प्लॅनिंग केलं ते अगदी बरोबर. बघ तिला वाटतंय की हे सरकारी लेटर आहे आणि खरंच सारिकाला 4 करोडची लॉटरी लागते की काय. अरे बापरे, खरंच आता या सांगलीत त्या सारिकाची जागा आहे म्हणून तिला सरकार पैसे देत आहे, मग ती सारिका नक्की आपल्या जाळ्यात अडकणार, असा सगळा आता सत्या आणि मीराचा डाव असतो. तर इकडे आता निरूपा घरी आता सारिकाला विचारू लागते, नाही म्हणजे तुमचा बिझनेस खूप मोठा असेल ना, किती कमवता बरं तुम्ही महिन्याला? त्यावर लगेच आता सारिका म्हणू लागते, म्हणजे आत्ता जस्ट सुरू झाला आहे आमचा बिझनेस, अजून फार फार जास्त नाही पण 50 लाख कमवतो. आता मात्र 50 लाख म्हटल्यानंतर निरूपाला तर मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे 50 लाख, किती पैसे कमवत असेल ही पोरगी. मला तर असं वाटतंय ह्या फुलवालीला घरातनं बाहेर हाकलून द्यावं आणि या पोरीचं लग्न सत्याबरोबर लावावं, म्हणजे पैसाच पैसा, असे आता खूप विचार निरूपाच्या मनात आलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, मॉम 50 लाख ऐकून धक्का बसलाय का तुम्हाला? अहो त्यांचा बिझनेस कॅनडाला आहे, त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, बाप रे, किती कमवते ही पोरगी. तेवढ्यात आता लगेच सारिकाला एक कॉल आलेला असतो, तो म्हणजे तिच्या मैत्रिणीचा. सारिका पटकन फोन उचलते आणि जरा बाजूला जाते बोलण्यासाठी. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, सारिका अगं एक मोठी गुड न्यूज द्यायची तुला. तेव्हा सारिका म्हणू लागते, कुठली गुड न्यूज, कशाबद्दल बोलते? त्यावर लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं मला आधी सांग बरं, सांगलीत कुठे तुझी जागा आहे का, म्हणजे अशी पडलेली जागा? तेव्हा सारिका म्हणू लागते, नाही, अशी कुठे जागा वगैरे नाही आहे. त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, जाऊ दे अगं, तुला माहिती नसेल पण सांगलीत एका ठिकाणी तुझी जागा आहे आणि आता तिथे ना सरकारचं काहीतरी काम चालू आहे आणि म्हणून सरकार तुला त्या जागेचे 4 करोड द्यायला तयार आहे. ते तुझा शोध घेत आहेत सारिका. अगं तेच लेटरही आलं आहे, सरकारी लेटर. तेव्हा लगेच सारिकालाही 4 करोड ऐकताच मोठा धक्काच बसतो. तेव्हा ती जोरात ओरडते, काय? त्याच वेळेस निरूपा आणि रिया तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा आता ती हसतच हळूच म्हणू लागते, हो खरंच, पण ही बातमी जर फ्रॉड असेल तर? त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, नाही गं, अगं सरकारी लेटर हे, फ्रॉड कसं असू शकतं? अगं ते लोक तुला शोधतायत, तुला उद्या सकाळी 10 वाजता KP नगर पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं आहे. एकदा का तिकडे जाऊन साईन केली की 4 करोड तुझ्या खात्यावरती जमा. हां, पण मला 10% द्यावे लागतील हा, कारण हे सगळं तुला माझ्यामुळे मिळणार आहे, एवढं लक्षात ठेव. त्यावर लगेच आता सारिका म्हणू लागते, बरोबर ठीक आहे, तुला 10% देऊन टाकेल, पण नक्की ही बातमी खरी आहे ना? त्यावर तिची मैत्रीण म्हणू लागते, हो अगं तसा यावरती लॉयरचा नंबरही दिला आहे, मी तुला तो नंबर पाठवते, तू त्या लॉयरशी बोलून घे, मग उद्या कधी भेटायचं काय करायचं, काही कागदपत्र वगैरे लागत असेल तर तेही विचारून घे, मी तुला नंबर पाठवते, चल ठेवते हा. पण एक मिनिट, अगं तू तर कॅनडाला आहे ना, मग तू उद्या सकाळी 10ला इकडे कशी पोचणार? उद्याच बोलावलं आहे त्यांनी. त्यावर लगेच सारिका म्हणू लागते, नाही म्हणजे मी तुला म्हणाले होते, पण माझे काही क्लायंट सांगलीत पण असतात ना, म्हणून मी इकडे सांगलीत आलेले. त्यावर लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, हो मग तर उद्याच्या उद्या पैशांचं काम होऊन जाईल, तू उद्या लवकरात लवकर त्या लॉयरशी बोलून भेटून घे. असे म्हणत आता लगेच पटकन सारिकाची मैत्रीण फोन बंद करते. सारिकाला आता खूपच आनंद झालेला असतो. ती पुन्हा आता निरूपा आणि रियाजवळ येणार, तेच तिचा हात लागून आता निरूपाच्या फॅमिलीचा फोटो खाली पडलेला असतो. आता पटकन सारिका तो फोटो उचलता तेच निरूपा म्हणू लागते, राहू दे राहू दे, मी उचलते हा, असे म्हणत आता निरूपा पटकन तो फोटो उचलते. त्याच वेळेस सारिका म्हणू लागते, सॉरी हा, चुकून पडला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काही नाही झालं गं, अगं हा माझा फॅमिली फोटो, हे बघ ही मी, हे माझे मिस्टर, हा माझा छोटा मुलगा रवी आणि हा माझा मोठा मुलगा पंकज. तेव्हा लगेच आता सारिकाला तर धक्काच बसतो, काय पंकज, पंकज गायकवाड म्हणजे ही पंकजची आई आहे आणि मी पंकजच्या घरात आले. नाही नाही नाही, पंकज जर घरी आला आणि त्याने मला बघितलं तर बापरे, माझं काही खरं नाही, मला इकडनं सटकावं लागतंय, असे आता सारिका मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, मॅम या ना आपण बोलूया. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं साक्षी तू एक काम कर, तुझ्याबद्दलची ना सगळी माहिती मला देऊन ठेव, नाही म्हणजे एखादं स्थळ दाखवेल ना मी तुला, म्हणजे कसं आहे ना तुझंही लग्न होऊन जाईल, एकदम भारी होईल की, सगळी माहिती दे हा. त्याच वेळेस साक्षी म्हणू लागते, नाही नको, मला ना आत्ता अर्जंट कॉल आला होता, मला निघावं लागते, खूप महत्त्वाचा कॉल होता, मला लगेच जावं लागेल. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मॅम अहो पण आपल्याला बोलायचं होतं ना ॲडबद्दल, मग थांबा की थोड्या वेळ. त्यावर लगेच साक्षी म्हणू लागते, नाही नको, मला अर्जंट खूप महत्त्वाचा कॉल होता, मला निघावं लागेल. असे म्हणत सारिका पटकन आता गायकवाडांच्या घरातनं बाहेर पडलेली असते. तर इकडे बाहेरच आता सोसायटीत पंकज आणि देविका आलेले असतात. आता देविका मात्र सारखी या बबड्याला धुसफूस करत असते, कारण याच्यामुळे ती सारिका सापडत नाही ना. आणि हे बिंडोक पंकज, अरे एक पोरगी तुला फसून एवढे पैसे घेऊन गेली, पण तरीही तुला कळलं नाही, किती मूर्ख म्हणावं लागेल तुला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बेबी अगं आता ती मला फसवणार आहे हे काय मला स्वप्न पडलं होतं का, मग मी तरी काय करू, अशी दोघांची बडबड चालू असते. त्याच वेळेस आता समोरनं सारिका येत असते. तेव्हा सारिका म्हणू लागते, वाचले, थोडक्यात वाचले, बरं झालं, आज जर पंकज घरात आला असता तर अरे बापरे मला बघून तर काय काय झालं असतं. नाही नाही नाही, थोडक्यात वाचले. आणि ती बाई म्हणत होती मी तुला कुठेतरी बघितलंय बघितलंय, बरं झालं तिला आठवलं नाही की मी पंकजची गर्लफ्रेंड होते म्हणून, नाहीतर माझी वाट लागली असते. असे म्हणत आता लगेच सारिका पटकन आपल्या पर्समध्ये एक स्कार्फ असतं ते काढते आणि आता लगेच ते स्टोन बांधू लागते. तर तिने आपला चेहरा पूर्ण बांधलेला असतो. त्याच वेळेस आता तिथेच पंकज आणि देविका सोसायटीत पोचलेले असतात. आता मात्र लगेच सारिका आणि पंकजची नजर एक झालेली असते. पंकज मात्र एकटक सारिकाच्या डोळ्यांकडे बघू लागतो, कारण आता जे स्टोल बांधलेलं असतं ना त्यामुळे फक्त सारिकाचे डोळेच दिसत असतात, पण पंकज मात्र एकटक तिच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागतो. सारिकाही त्याकडे बघत असते. त्याच वेळेस देविका पटकन पंकजला चापट मारते आणि म्हणू लागते, ए बिंडोक, अरे कुठलीही मुलगी दिसली का बघायलाच पाहिजे का, अरे चल ना चल घरी. आता लगेच देविका सारिकाकडे न बघता पंकजला ओढतच तिकडनं घेऊन जाते. आता मात्र सारिका थोडक्यात वाचलेली असते, त्यामुळे तीही लगबगीने त्या सोसायटीच्या बाहेर पडण्यासाठी निघालेली असते. तेवढ्यात आता तिथे सत्या आणि मीरा येतात. आता मीरा पटकन गाडीतनं खाली उतरते आणि सत्याला म्हणू लागते, अहो तुम्ही या मागणं, मी जाते पुढं. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी नाही येत घरी, 2-4 भाडी मारतो धूमकेतू. अगं या बबड्याच्या प्रेम प्रकरणाच्या नादात ना आपल्या खिशात पैसे राहणार नाही, त्यामुळे ना मी 2-3 भाडी मारतो आणि मग घरला येतो, तू जा धूमकेतू. आता लगेच मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे चालेल. असे म्हणताच मीरा निघणार तेच पाठीमागे आता सारिका येऊन उभी राहते आणि म्हणू लागते, एक्सक्यूज मी, मला टॅक्सी मिळेल का, मला जायचं होतं.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, मॅडम बसा की, अहो सत्याच्या गाडीत तुमचं स्वागत आहे, कुठे जायचे तुम्हाला? असे आता हसतच सत्या सारिकाला म्हणू लागतो. आता मात्र धूमकेतू भडकते आणि मला लागते, हो एखादी सुंदर मुलगी दिसली की लगेच आनंद होतो ना, लगेच या या मॅडम बसा बसा करू लागतात. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू असं काय बी नाही आहे, अगं आपलं काम आहे, कस्टमर येते म्हणून मी असं म्हणायलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुमच्या मनात काय असतं ना हे मला चांगलंच माहिती, तुम्ही आता घरी या मग बघते तुमच्याकडे. असे म्हणत धूमकेतू आता नाराज होऊन चिडचिड करत तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस सत्या ओरडू लागतो, धूमकेतू अगं धूमकेतू थांब की. पण धूमकेतू काय ऐकायला तयार नसते. आता सारिका पटकन सत्याच्या गाडीत बसते आणि लागते, चला माझ्याकडे वेळ नाही आहे, चला पटकन. आता सत्याने गाडी सुरू केलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मॅडम या बायकांना खरंच कशा असतात ना, खूप कठीण, यांना थोडंसं जरी काही खटकलं तरी रुसून बसतात, फुगून बसतात आणि एकदा का ह्या रुसल्या फुगल्या ना की यांची समजूत काढणं खूप कठीण. आता तुम्ही बघितली ना ती गेली धूमकेतू, ती माझी बायकोच आहे, अहो लय रुसते फुगते माझ्यावरती, सारखं तिची काही ना काही कुटकुट चालूच असते, बायकांना या असल्याच असतात. तेव्हा लगेच आता सारिका म्हणू लागते, डिपेंड नेमकं नवऱ्याच्या चूक का काय, बायकोच्या चुका काय यावरती डिपेंड असतं ते, दुसरं काहीच नाही. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, हो अगदी बरोबर, पण मॅडम तुमचं लग्न झालेलं दिसत नाही, नाही झालं का लग्न? त्यावर लगेच सारिका म्हणू लागते, नाही टाइमपास म्हणून तू खूपच चांगला आहे, पण चल पटकन मला उशीर होतोय. असे म्हणत आता सत्या गाडी चालवत असतो. त्याच वेळेस सारिकाला पाणी प्यायचं असतं. तेव्हा ती सत्याला म्हणू लागते, आणि गाडी जरा हळूच चालव, मला पाणी प्यायचं आहे, पाणी सांडेल. आता ती पटकन आपल्या पर्समधनं बॉटल काढते आणि ती आपल्या डोळ्याला जो चष्मा लावलेला असतो ना तो चष्मा काढते आणि ते स्टोल सोडणार. त्याच वेळेस आता सत्या पाठीमागे आरशात डोकावून बघू लागतो. तेव्हा लगेच आता तिला बघण्यासाठी सत्या एकटक आरशाकडे बघत असतो, पण मात्र तिच्या बॉटलमध्ये पाणीच नसतं. त्यामुळे जे स्टोल सोडत असते ना ते लगेच ती थांबवते आणि पुन्हा आपल्या डोळ्यांना चष्मा लावते आणि मला लागते, सॉरी माझ्याकडे पाणीच नाही आहे, जाऊ दे चल फास्ट आता. त्यावर सत्या म्हणू लागतो, मॅडम अहो तुमच्याकडे जरी पाणी नसेल तर माझ्याकडे आहे ना, ही घ्या बॉटल. त्यावर सारिका म्हणू लागते, नाही नको, मी उतरल्यानंतर घेईल बॉटल. असे म्हणत आता सत्या गाडी चालू लागतो. त्याच वेळेस सारिकाच्या लक्षात येतं, चला आता मी पंकजच्या तावडीतनं थोडक्यात वाचले, पण मला त्या ॲडव्होकेटला फोन करावा लागेल, मला त्या लॉयरचा नंबर भेटला आहे ना, मग उद्या किती वाजता कुठे भेटायचं आहे ते बघावं लागेल. असे म्हणत आता ती पटकन लॉयरला म्हणजे मीराला फोन लावते, ॲडव्होकेट मीराला. आता मीराचं आपलं घरी काम चालू असतं. त्याच वेळेस तिचा फोन वाजू लागतो. आता मीरा पटकन जाऊन बघते तर आता नवीन नंबर असतो. मीरा पटकन फोन उचलते. तेव्हा इकडनं सारिका म्हणू लागते, मॅम हॅलो मॅम, मी सारिका बोलते. पण त्याच वेळेस समोर आता ट्रॉफिक जाम असल्यामुळे आता सत्या जोरजोरात हॉर्न वाजू लागतो. सत्याला काय आता सारिका नाव ऐकू येत नाही, त्यामुळे आता सत्याचं लक्षच नसतं तिच्याकडे. तेव्हा लगेच आता सारिका म्हणू लागते, मॅम नाही म्हणजे तुम्ही मला त्या 10 वाजता भेटण्यासाठी बोलवलं आहे KP नगर पोलीस स्टेशनला, बरोबर ना? नाही म्हणजे ही जी नोटीस आली ना ती अगदी खरी आहे ना? त्यावर मीरा म्हणू लागते, हो, तुमची जी जमीन आहे ना ती सरकारी कामात गुंतली जाणार आहे, त्यामुळे त्या जमिनीचे तुम्हाला 4 करोड रुपये भेटले जाणार आहे. तुम्ही उद्या KP नगर पोलीस स्टेशनला या, एकदा का तुमची सही झाली की लगेच काम होऊन जाईल, नक्की याल ना तुम्ही? त्यावर लगेच सारिका म्हणू लागते, हो हो चालेल, मी तुम्हाला सकाळीच फोन करते आणि उद्या वेळेवरती पोचते. असे म्हणत आता मीरा पटकन फोन ठेवते. अरे बापरे, ॲडव्होकेट मीराचं काम तर एकदम भारी आहे की, असे म्हणत मीरा खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता सारिका म्हणू लागते, इथे लेफ्टला घे आणि थांबव, मला इथेच उतरायचे. आता हॉटेल सायका जे असतं ना त्या ठिकाणी आता ही सारिका उतरलेली असते. आता तिकडनं सत्या मात्र घरी निघालेला असतो. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. आता रवी रिया आपल्या रूममध्ये असतात. रियाची काहीतरी आवरावर चालू असते, पण रवी सारखं आता सत्यदादाने जे काम सांगितलेलं असतं ना त्या कामाला जुंपलेलं असतो. सारिका सारिका असे खूप अकाउंट तो आता सोशल मीडियावरती शोधत असतो, कारण काही करून आपल्याला आपल्या बाबांचे पैसे मिळवायचेत आणि त्यासाठी या सारिकाला शोधणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आता सारिका नावाचे जे जे अकाउंट असतात ना ते सगळे आता रवी सोशल मीडियावरती शोधत असतो. तेवढ्यात आता पंकजची गर्लफ्रेंड जी सारिका असते ना तिचं अकाउंट मात्र रवीला सापडतो. रवी खूपच खुश होतो आणि जोरात ओरडतो, सापडली सापडली. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, काय सापडली? अरे कशाबद्दल बोलतोय? तेव्हा रवी म्हणू लागतो, काही नाही काही नाही, मी आलोच. असे म्हणत आता रवी इकडे सत्यादादाच्या रूमकडे निघालेला असतो. तर आता सत्या घरी आल्यामुळे धूमकेतू खूपच भडकलेली असते, कारण एका पोरीला आज गाडीत बघितलं आणि कसला आनंद झाला होता. मला ना खूप राग आलाय तुमचा, तुम्ही ना असंच करता, समोर कोणी दिसलं की लगेच चेहऱ्यावरचे हावभाव बदलवता, असंच असतं ना? तुमच्या मनात काय आणि ओठांवर काय हे मला चांगलंच माहिती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असं काहीच नाही अगं, हे बघ तू समजते असं काहीच नाही. आणि बघितलं ना धूमकेतू, त्या पोरीचा चेहरा तरी दिसत होता का? मग मला काय माहिती ती भारी की कशी आहे, उगाच तू काहीतरी डाऊट घेत असते धूमकेतू, असं काही बी नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा, तुमचे डोळे हे जे हेडलाईटसारखे चमचम करतायत ना तीही अशी दिवसभर जी पोरी बघता ना त्यामुळेच, मला सगळं माहिती आहे, उगाच आता मला मनवण्यासाठी खोटं काहीतरी बोलू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं खरंच काही नाही, प्लीज ऐकून घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे जाऊ द्या, पण आता तुम्हाला एक महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय धूमकेतू असं काय महत्त्वाचं सांगायचं आहे?
तेव्हा मीरा म्हणू लागते, आपण जे जाळं टाकलंय ना त्यात सारिका बरोबर अडकली. तिने मला लॉयर म्हणून फोन केला होता आणि ती उद्या सकाळी 10 वाजता KP नगर पोलीस स्टेशनला येणार आहे. आता ही बातमी ऐकता सत्याही खूपच खुश होतो आणि लागतो, खरंच धूमकेतू, आता उद्या या सारिकाला बरोबर गाठायचं आणि पकडायचं. तेवढ्यात लगेच आता रवी येतो. सत्यदादा सत्यदादा हे बघ मला काय सापडलं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय सापडले रव्या? त्यावर मीरा वहिनी विचारू लागते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघा सारिकाचं अकाउंट सापडले सोशल मीडियावरती. नाही म्हणजे तिने अगदी शॉर्टकट नाव टाकलंय तिचं, मला बरोबर ओळखली ती. हे बघ सत्यदादा तिचे फोटो आहे. आता लगेच सत्य आणि मीरा ते फोटो बघू लागतात. त्याच फोटोमध्ये आता आजच सारिकाने जे कपडे घातलेले असतात, जे स्कार्फ लावलेले असतं, ते सगळे फोटोही त्यात असतात. आता मात्र लगेच सत्य लागतो, थांब रव्या, आता हा पाठीमागे गेलेला फोटो दाखव. आता मात्र लगेच तो फोटो बघता सत्याला धक्का बसतो. अरे बापरे, ही पोरगी तर आज माझ्या गाडीत बसली होती. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अहो हीच पोरगी होती की ती. आणि काय हो, जरासं थोडंसं बारीक नजर करून तिच्याकडे बघितलं असतं तर काही बिघडलं असतं का? तुम्हाला ओळखली असती ना ती. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय चालू आहे तुझं? इतक्या वेळ तिच्याकडे बघू नका आणि आता काय तर म्हणते बारीक बघितलं असतं, काय चालू आहे धूमकेतू तुझं? अरे पण हीच पोरगी होती ती. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हो हीच होती ती, मी बघितलं ना तिचे डोळे ते सगळं हेच. नाही नाही नाही, ती सारिकाच होती. त्याच वेळेस आता रिया येते आणि लागते, रवी रवी तू काय दाखवतोय, मला बघू दे, नेमकं काय चालू आहे तुमचं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं पंकजला ज्या मुलीने फसवलं, जी मुलगी त्याचे 35 लाख रुपये घेऊन गेली होती ना, तिचा आम्ही शोध घेतोय आणि तिचं अकाउंट सापडलंय आणि ती मुलगी आज यांच्या गाडीत बसली होती तरी यांना ओळखता आली नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, हो सत्यदादा तुला ओळखली नाही, बघू कशी दिसते. त्याच वेळेस आता तो फोटो बघताच रियालाही धक्काच बसतो. तेव्हा रिया म्हणू लागते, अरे बापरे ही? त्यावर रवी म्हणू लागतो, ही तीच ही. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा तू गाडीत बसलं म्हणून ओळखलं नाही, अरे पण इथे घरी येऊन आम्ही तिला ओळखलं नाही. तेव्हा लगेच आता मीरा, सत्या, रवी सगळ्यांना धक्का बसतो, काय सारिका घरी आली होती? तेव्हा रिया म्हणू लागते, हो ती घरी आली होती. मॉम तरी म्हणत होत्या मी हिला कुठेतरी बघितलंय बघितलंय, पण मॉमला पण काही आठवलं नाही. ही इथे घरी आली होती आणि मी तुम्हाला सगळं सांगते, तिला एक ॲड करायची होती म्हणून तिला व्हॉईससाठी माझा आवाज हवा होता आणि आमचं तसं बोलणंही चालू होतं, पण त्याच वेळेस तिला एक कॉल आला, ती बोलली आणि तेवढ्यात तिच्याकडनं आपल्या फॅमिलीचा फोटो खाली पडला आणि मग काय त्यात पंकजदादाचा फोटो बघितला आणि ती अर्जंट मला एक खूप महत्त्वाचं काम आलं म्हणून इकडनं निघून गेली. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बाप रे म्हणजे ही पोरगी लयच लबाड दिसायली, म्हणजे ती आपल्या घरात येऊन आपल्याला कळलं पण नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, आता काय करायचं, ती तर आपल्या हातात आली आणि आपल्या हातातनं निसटली, अशी गंमत झाली. काखेत कळसा गावाला वळसा, आपण इकडेच तिला शोधत बसलो आणि ती आपल्या घरी आली होती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू जाऊ दे, ती जरी घरी आली होती ना आणि आपल्या हाती नाही लागली म्हणून काय झालं, पण ती या सांगलीतच आहे हे तर आपल्याला कळलं ना. आता उद्या तिला आपण ज्या ठिकाणी KP नगर पोलीस स्टेशनला बोलवले ना 10 वाजता, तिकडे तिला सरळ पकडायचं आणि मग तिला आपला इंगा दाखवायचा आणि तिच्याकडनं 35 लाख रुपये आपल्या बापाचे पैसे काढून घ्यायचे. आता हे सगळं बोलणं बाहेरच्या भामट्या बबड्या आणि बबडीने डोकावून ऐकलेलं असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे हे उद्या सारिकाला पकडणारे आणि तिच्याकडनं 35 लाख घेणारे. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, सारिकाला पकडून पैसे घेणार ते. तेव्हा देविका म्हणू लागते, मूर्खा मग मी काय म्हणाले, हेच म्हणाले ना, उगाच आपलं डोकं खाऊ नको. उद्या यांच्या आधी आपल्याला सारिकाला पकडायचंय आणि तिच्याकडनं आपल्याला 35 लाख घ्यायचे, कळतंय का तुला? तेव्हा पंकज लागतो, हो, उद्या सकाळी आपल्याला काही करून लवकरात लवकर यांचा पाठलाग करावाच लागेल, असं आता पंकज आणि देविकाने ठरवलेलं असतं. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सत्या आणि मीरा ठरल्याप्रमाणे आता सारिकाच्या शोधात निघालेले असतात. त्याच वेळेस आता त्यांचा पाठलाग करत रिक्षेमध्ये बसून पंकज आणि देविकाही चाललेले असतात. आता मात्र त्या रिक्षावाल्या काकांना लेफ्ट घ्या राईट घ्या सारखं पंकज आणि देविकाचं चालूच असतं, कारण त्यांना सत्या आणि मीराचा पाठलाग करायचा असतो ना. तर आता एका ठिकाणी रिक्षा थांबते, कारण सत्या आणि मीराची गाडी थांबलेली असते. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं इथेच असेल का ती सारिका? दोघांमध्ये आता बडबड चालू झालेली असते. त्याच वेळेस समोरची सत्याची आणि मीराची गाडी मात्र तिकडनं कुठे जाते दोघांचं लक्षच जात नाही. आता मात्र समोर कोणीच दिसत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे कुठे गेले ते? अरे आत्ता इथेच होते ना, अचानक कसे कसे गायब झाले? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बहुतेक राईटला गेले असतील. ओ काका राईटला घ्या चला पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नाही लेफ्टला घ्या चला. दोघांचंही राईट लेफ्ट चालू झालेलं असतं. त्यावर ते रिक्षावाले काका म्हणू लागतात, ए काय चालू आहे तुम्हा दोघांचं, राईट लेफ्ट राईट लेफ्ट, उतरा खाली, मी तुम्हाला कुठेही घेऊन जाणार नाही, चला उतरा. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे उतरतो. आता दोघेही रिक्षेतनं खाली उतरतात. तेव्हा लगेच आता तिथेच हॉटेल सायका असतं. त्या हॉटेलजवळच आता देविका असते, पंकज असतो आणि सत्या मीराही तिकडेच असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या मीरा त्या हॉटेलमध्ये येतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मॅम आम्हाला सारिकाला भेटायचे. नाही ती इथेच राहते ना या हॉटेलमध्ये.
तेव्हा लगेच आता त्या काउंटरवर असलेल्या मॅडम लगेच फाईल बघू लागतात, पण सारिका नावाचं कोणीच तिकडे राहायला नसतं. तेव्हा त्या लगेच मीराला म्हणू लागतात, नाही मॅम, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. सारिका नावाचं इथे कोणाचंच बुकिंग नाही, इकडे सारिका नावाचं कोणीच थांबलेलं नाही. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू, पण त्या पोरीला तर मी काल इकडे सोडलं होतं, चल धूमकेतू बाहेर. असे म्हणत सत्य आणि मीरा त्या हॉटेलमधनं बाहेर येतात. त्याच वेळेस आता इथे देविका म्हणू लागते, पंकज जा पटकन, तू ना तिकडे जा त्या हॉटेलकडे, तिकडे आजूबाजूला शोध बरं, ती सारिका इथेच कुठेतरी असणार आहे. तेव्हा लगेच पंकज लागतो, बेबी तू पण चल की. तेव्हा देविका म्हणू लागते, जमणार नाही, मला खूप भूक लागली, मी इथे बसते, तू जाऊन शोध, मी इथे थांबते तोपर्यंत. त्यावर पंकज म्हणू लागतो, बेबी अगं तू पण चल ना, मीही थकलोय, मलाही भूक लागली. तेव्हा देविका म्हणू लागते, हो ती गर्लफ्रेंड कुणाची होती? तेव्हा पंकज म्हणू लागतो, माझी. ती पैसे कुणाचे घेऊन गेली? पंकज म्हणू लागतो, माझे. मग देविका म्हणू लागते, मग शोधणार कोण तिला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मीच. असे म्हणत आता पंकज मात्र नाक मुरडत तिकडनं सारिकाला शोधण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बी म्हण, पण ही पोरगी ना लय लबाड दिसते. आता बघ, काल मी तिला इथेच सोडलं होतं हॉटेलमध्ये आणि आज ती इथे नाही आहे, असं कसं होऊ शकतं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, आता काय करायचं? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू लॉयर आहे ना, मग तुझ्या कस्टमरचे तुझ्याकडे फोन नंबर नाही आहेत का? अगं त्या मैत्रिणीने तुला फोन केला होता ना, अगं म्हणजे त्या सारिकाने तिला तिच्या मैत्रिणीने नंबर दिला होता ना लॉयर म्हणून तुझा, अगं मग त्या नंबरवरती फोन लाव की धूमकेतू, ती कुठे आपल्याला लगेच कळेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल. मीरा आता पटकन फोन लावते. त्याच वेळेस सारिका उचलते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सारिका तुम्ही आज 10 वाजता KP नगर पोलीस स्टेशनला येणार आहात ना, मी तिकडेच भेटते तुम्हाला. तेव्हा सारिका म्हणू लागते, हो मॅम मी लगेच येते. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही पण आत्ता कुठे आहात तुम्ही? तेव्हा सारिका म्हणू लागते, मी आत्ता हॉटेल सायकामध्ये. त्याच वेळेस आता लगेच धूमकेतू म्हणू लागते, इथेच येते. आता फोन बंद होताच सत्या म्हणू लागतो, बघ बघ पोरगी नाव बदलून राहते काय, आता नाही हिच्या नावाची वाट लावली ना तर नाव सत्या लावणार नाही बघच. तेवढ्यात लगेच आता हॉटेल बंद पुन्हा तसं स्टोल बांधून आता सारिका बाहेर आलेली असते. त्याच वेळेस आता ती देविकाजवळ जाऊन उभी राहते. आता लगेच इकडनं सत्या आणि मीरा हे सगळं बघत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बघा की ती सारिका आपल्या देविकाजवळ जाऊन उभी राहिली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता हिला सोडायचं नाही. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता देविकाने आता या सारिकाला ओळखलेलं असतं. देविका आणि पंकज ओढतच तिला पोलीस स्टेशनला घेऊन येतात आणि आता इन्स्पेक्टर साहेबांना लगेच पंकज लागतो, हिने ना मला फसवलंय, माझे पैसे पळवलेत, आता आम्हाला कंप्लेंट करायची. आता मात्र सारिकाही घाबरते. सत्या मीरा लांबनं हे सगळं डोकावून बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो सारिकाला आपण शोधलं आणि हे दोघे इकडे घेऊन पैसे लुटतात की काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू असं काय बी होणार नाही, तू बघत राहा हे दोघे काय करतायत ते. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा जर तुम्ही पैसे यांचे ट्रान्सफर केले तर ही केस तक्रार होणार नाही, इथे सगळं काही थांबून जाईल. तेव्हा सारिका म्हणू लागते, ठीक आहे मी पैसे द्यायला तयार आहे. आता 35 लाख रुपये पंकजच्या अकाउंटवरती आलेले असतात. पंकजला आणि देविकाला तर वेडच लागले असतात. जणू त्या पोलीस स्टेशनमध्ये वेड्यासारखे इकडनं तिकडनं पळत असतात, सगळ्यांना आपला मोबाईल दाखवत असतात, माझ्याकडे 35 लाख आलेत असं सांगत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो चला पटकन, ही बबड्या बबडी दोघेही कधी 35 लाख उडून टाकतील ना सांगता येणार नाही. ते पैसे बाबांचे आहेत, आपल्याला बाबांकडे ते पोच करावे लागतील. त्यावर सत्य म्हणू लागतो, धुमकेतू माणसाने कितीही चुका केल्या ना तरी त्याला सुधारण्याची एक संधी द्यायची असते आणि ती संधी आपण या बबड्या बबडीला देऊया, बघूया हे पैसे घेऊन बापाकडे जात आहेत की नाही. आणि जर तसं नाही केलं ना तर हा सत्या सत्यागिरी वापरून यांच्याकडनं कसे पैसे बाहेर काढायचे ना हे लवकरच कळेल. मग आता सत्या मात्र या फुसक्याची आणि या बबडीची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.